शेतीतील विविध तंत्रज्ञानाची माहिती एकाच ठिकाणी मिळण्यासाठी महाविस्तार-एआय अँप हे अत्यंत महत्त्वाचे असून प्रत्येक शेतकऱ्यांच्या मोबाईलमध्ये हे ॲप असणं आवश्यक आहे. यासाठी सुरुवातीला आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअर या ॲपमध्ये जायचं आहे आणि या प्ले स्टोअरवर गेल्यानंतर आपण जो खाली सर्च नावाचा टॅब दिसतो त्यावर महाविस्तार असं टाईप करायचं आहे. यामुळे तुम्हाला जे समोर दिसेल महाविस्तार-एआय हे ॲप आपण डाउनलोड करायचं आहे. माझ्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलेलं असल्यामुळे इथं ओपन दिसते. जर नसेल तर आपल्याला इन्स्टॉल असं इथं दिसतं. ते इन्स्टॉल केल्यानंतर हे तुमच्या स्क्रीनवर असं महाविस्तार नावाचं ॲप दिसेल, ते तुम्ही ओपन करायचं आहे. ते ओपन केल्यानंतर तुमचा या ठिकाणी सुरुवातीला नोंदणी करावी लागेल. यासाठी खाली जी तुम्हाला दिसतंय नोंदणीसाठी येथे क्लिक करा, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ते क्लिक केल्यानंतर तुमचं नाव, मोबाईल नंबर हा तिथं तुम्हाला सुरुवातीला टाकायचा आहे. तो टाकून झाल्यानंतर आपण नोंदणीकृत मोबाईल नंबर टाकून, पासवर्ड टाकून किंवा OTP टाकून यामध्ये लॉग इन करू शकतो आणि त्यावरनं हे ॲप आपण वापरू शकता. तर जसे की मी सुरुवातीलाच या मोबाईलमध्ये नोंदणीकृत केलेलं आहे, तर त्यामध्ये मी आता माझा मोबाईल नंबर टाकत आहे आणि पासवर्ड विसरला असाल तर OTPवर क्लिक करा आणि OTP पाठवा या नंबरला क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP जातो. तो OTP तुम्हाला आल्यानंतर तुम्हाला इथं हा एक कॅप्चा येतो, तो कॅप्चा टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला OTP जातो. OTP आल्यानंतर तुम्ही दिलेल्या वेळामध्ये म्हणजे जवळपास 30 सेकंदामध्ये हा OTP इथं टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर या ॲपचं मुख्य पान उघडलं जातं आणि त्यावर तुम्ही माहिती पाहू शकता. जसं की तुम्ही पाहताय की हे याचं मुख्य पान आहे, ज्यामध्ये विविध तंत्रज्ञानाची माहिती, कोणकोणती माहिती यावर असणार आहे याची माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. जसं पीक सल्ला आहे, SOP आहे, मृदा आरोग्य पत्रिका आहे, सर्व आहे. सुरुवातीला वातावरणाची माहिती आपण बघू शकता. मागील 5 दिवस, पुढील 5 दिवसची माहिती, आपण निवडलेल्या जिल्ह्याची माहिती पाहू शकता. सोबतच सगळ्यात महत्त्वाचं पीक सल्ला आपण निवडू शकता. यामध्ये विविध पिके दिलेले आहेत. कुठल्याही पिकावर तुम्ही क्लिक केलं तर त्याची सर्व माहिती तुम्हाला यामध्ये पाहता येईल. उदाहरणार्थ जर तुम्ही आपण कुठलंही एक पीक निवडलं, जसं की आता आपण इथं पाहताय की तूर या पिकावरची आपण क्लिक केल्यानंतर सर्व माहिती पूर्व मशागतीपासून त्याच्या कीड रोग व्यवस्थापन आणि पीक काढणीपर्यंतची माहिती यामध्ये मिळून जाते. कुठलंही पीक तुम्ही निवडा, त्यामध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळून जाते. यासोबतच SOP नावाचं एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर जे असते, प्रत्येक पिकाची लागवडीची एक थोडक्यात आणि अत्यंत आवश्यक माहिती यामध्ये दिलेली आहे. कुठलंही पीक आहे त्या पिकावर तुम्ही निवडा, त्यावरनं तुम्हाला सर्व माहिती फोटोसहित या ॲपमध्ये मिळून जाते. व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, तण नियंत्रण असेल, कीड रोग व्यवस्थापन असेल, या सर्वांची माहिती फोटोसहित तुम्हाला या ॲपमध्ये पाहायला मिळते. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की मृदा आरोग्य पत्रिका पण तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. आता हे आपण दुसरं ॲप कापूस निवडलेला आहे, त्यामध्ये सुद्धा सर्व माहिती आपण पाहू शकता. जसं की तुम्हाला म्हटलो मी की यामध्ये मृदा आरोग्य पत्रिका यावर देखील जरी आपण क्लिक केला तर त्यावर देखील आपल्याला बऱ्यापैकी माहिती मृदा आरोग्य पत्रिकेची आपल्या गट क्रमांकाची माहिती याच्यामध्ये मिळते. आता हे त्याच्यावर क्लिक केल्यानंतर जिल्हा निवडा, तालुका निवडा, गाव निवडा आणि गट नंबर टाका. जर तुम्ही मृदा आरोग्य पत्रिका चेक केलेली असेल तर तुम्हाला मृदा आरोग्य पत्रिका इथे भेटून जाते. सोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं जे आहे ते आहे खतमात्रा गणक. खतमात्रा गणकमध्ये बऱ्याच वेळेस असं होतं की आपण पीक लागवड करतो पण त्याची शिफारसीत खतमात्रा आपल्याला माहिती नसते आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं करावं हे माहिती नसतं. तर इथं विविध पिके दिले आहेत, त्या पिकाची तुम्ही निवड करा. जसं की आपण खरीप मका निवडलं आहे, तुमचं क्षेत्र टाका. तुमच्याकडे जर माती परीक्षणचा अहवाल असेल तर होय म्हणा, त्या अहवालामधील नत्रस्फुरद पालाशची मात्रा तिथं टाका आणि त्याच्यावर क्लिक करा. नसेल तर नाही म्हणा आणि समाविष्ट करा, ज्यामध्ये तुम्हाला सर्व निवडलेले पर्याय जे आहेत, शिफारशीत अन्नद्रव्य व्यवस्थापन, खत व्यवस्थापनाचे विविध डोस येतात, यापैकी कुठलाही एक डोस तुम्ही निवडला तरी त्या पिकाला तुम्ही देऊ शकता. आणि किती रुपये खर्च येईल अंदाजे त्याचीसुद्धा इथं माहिती दिलेली आहे. जसं की तुम्ही पाहताय की प्रत्येक कोणतंही पीक तुम्ही निवडा, त्या पिकावर तुम्ही क्लिक केल्यानंतर त्या पिकाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन तुम्ही पाहू शकता. हंगामी पिके आहेत, भाजीपाला पिके आहेत, त्यासोबतच नगदी पिके आहेत. आता आपण अद्रकीवर निवडलं आहे, त्यामध्ये 1 एकर टाकलं आहे मी, माती अहवाल नाही म्हणून सांगितलं आहे. आणि बघा तुम्ही याच्यामध्ये सर्व माहिती आलेली आहे, विविध पर्याय आले आहेत. या पर्यायापैकी कुठलाही एक पर्याय निवडून त्याप्रमाणे आपण खत व्यवस्थापन करू शकता. सोबतच हवामान अनुकूल तंत्रज्ञानाची माहितीसुद्धा याच्यामध्ये आहे, जे विविध तंत्रज्ञान आहे त्याची माहिती आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणखीन कीड व रोग व्यवस्थापन आहे, त्यावर तुम्ही क्लिक करा. तुम्हाला जे हवं आहे ते पीक तुम्ही निवडा आणि त्याच्यामध्ये फोटोसहित त्या किडीच्या फोटोसहित त्याची जे काही लक्षणं आहेत त्याची फोटोसहित माहिती इथं दिलेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला नियंत्रण करा यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक त्याचं नियंत्रण कशा पद्धतीनं करायचं याची माहितीसुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीमध्ये इथं देण्यात आलेली आहे. तर ते सुद्धा तुम्ही माहिती आता घेऊ शकता. सोबतच बाजारभाव, आपल्याला आपल्या महाराष्ट्रातील कुठल्याही बाजारपेठेमधील तुम्हाला जर भाव पाहायचा असेल, पिकांचा भाव पाहायचा असेल, बाजारभाव पाहायचा असेल, तुम्ही फक्त तो जिल्हा तालुका निवडा आणि त्यामध्ये तुम्हाला सर्व पिकाची माहिती, बाजारभावाची माहिती त्या त्या दिनांकाची मिळून जाते. यासोबतच आपण डिजिटल शेतीशाळा कृषी विद्यापीठ पाणी फाउंडेशन यांच्यामार्फत घेतली जाते, त्याची माहिती देखील याच्यावर आहे. सोबतच गोदामाची उपलब्धता विविध जिल्ह्यामधील त्याची माहिती आणि संपर्क क्रमांक आहेत. यासोबतच इतरही काही माहिती यासोबतच याच्यामध्ये या ॲपमध्ये देण्यात आलेली आहे.
डिजिटल शेतीशाळेचं वेळापत्रकसुद्धा यामध्ये दिलेलं आहे की कोणती डिजिटल शाळा कधी घेतली जाणार त्याची माहिती इथं दिलेली आहे. सोबतच गोदामांची माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये हे जे ॲप आहे ते महाराष्ट्र शासन, त्या अंतर्गत पोकरा प्रकल्प आणि चारही विद्यापीठ, WTOR, WOTR foundation, पाणी फाउंडेशन, सोबतच IMD, Mahaved यांच्या संयुक्त विद्यमाने हे ॲप तयार करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे अत्यंत शाश्वत, अत्यंत ऑथेंटिक ॲप आहे. तर याचा वापर आपल्या शेतकरी बांधवांनी करावा. यासोबतच इतरही माहिती याच्यामध्ये उपलब्ध आहे, जसं की गोदाम आहे, त्या गोदामांची माहिती, त्याचा संपर्क क्रमांक इथे देण्यात आलेले आहेत. आणि अवजारे बँक असतील, डिजिटल शेतीशाळेची तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की त्याचं वेळापत्रक इथं दिलेलं आहे. कोणती डिजिटल शाळा कधी होणार त्याची लिंक, हे सर्व माहिती इथं दिलेली आहे. सोबतच व्हिडिओचे सुद्धा लिंक इथे दिलेले आहेत. विविध तंत्रज्ञानाचे व्हिडिओ अपलोड करण्यात आलेले आहेत, त्यावर क्लिक करून आपण पाहू शकता. यासोबतच जसं की मी तुम्हाला म्हटलं, अवजारे बँक जे आहेत त्या अवजारे बँकेची माहितीसुद्धा इथं आहे. त्यावर आपण क्लिक केलं तर तुम्हाला त्यांचा संपर्क क्रमांक आणि पत्ता यावर पाहायला मिळतो. यासोबतच जे सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये आहे की मला प्रश्न विचारा हा जो टॅब आहे त्यावर आपण क्लिक केल्यानंतर हे AI तंत्रज्ञान असून यावर तुम्ही भाषा निवडू शकता. मराठी ही भाषा निवडल्यानंतर आपण या AI तंत्रज्ञानाला प्रश्न विचारायचा, जे तुम्हाला माहिती, जे तुम्हाला पाहिजे आहे ते तुम्ही विचारा. जसं की आता उदाहरणार्थ आपण इथं लिहूया की सोयाबीन लागवड तंत्रज्ञानाची माहिती आपल्याला पाहिजे, तर मी तिथं टाकतोय की सोयाबीन लागवड तंत्रज्ञान. ही अशी माहिती टाकल्यानंतर ॲटोमॅटिक AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तुम्हाला सोयाबीन लागवडीची अत्यंत चांगली, थोडक्यात पण अत्यंत चांगली महत्त्वाची माहिती ॲटोमॅटिक येईल. हे पहा, अशा पद्धतीनं कोणतं वाण निवडावं, बीज प्रमाण प्रक्रिया कशी करावी, पेरणी कशी करावी, ही सर्व माहिती इथं आलेली आहे. त्यामुळं हे AI तंत्रज्ञानायुक्त असलेलं ॲप सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या मोबाईलमध्ये घेणं अत्यंत आवश्यक आहे आणि याचा वापर आपल्या शेतीमध्ये करणं आवश्यक आहे. यावर मिळणाऱ्या माहितीचा वापर जर आपण केला तर याची नक्कीच शेतकरी बांधवांना शास्त्रीय माहिती भेटेल आणि त्याचा शेतीसाठी फायदा होईल. धन्यवाद.